नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD academy, जी अकॅडमी गट क, ड आणि सरळ सेवा भरतीसाठी समर्पित आपलं एक युट्यूब चॅनल आहे. आज तारीख 22 जून आणि संभाव्य प्रश्नपत्रिका 10 भाग 10 तुमच्या समोर मी आणलेला आहे. दिलेल्या शेड्यूलप्रमाणे मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न विश्लेषणासह तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मुद्रांक व नोंदणी विभागाची शिपाई गट ड भरती प्रक्रिया 1 जुलै ते 8 जुलै दरम्यान पेपर होणार आहे. त्या संदर्भात ही आपली लेक्चर सिरीज, संभाव्य प्रश्नपत्रिकाची लेक्चर सिरीज तुमच्यासमोर सुरू झालेली आहे. मी मार्गदर्शक गिरीश अंबोरे, संचालक MCD academy, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला दिलेल्या शेड्यूलमध्ये आज टेस्ट आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापदावरती. पहिला क्वेश्चन बघूया. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. ऑप्शन 1 खडू, 2 पांढरा खडू, 3 मुंबई, 4 शरद, 5 यापैकी नाही. तर आपल्याला माहित आहे सामान्य नाम म्हणजे ज्याच्यावरून एक सामान्य आपल्याला एक माहिती कुठल्या याची मिळते ते सामान्य नाम. खडू म्हटलं तर कुठला पण खडू म्हणजे हा सामान्य झाला. ओके, त्यामुळेच उत्तर असेल ऑप्शन 1 खडू. दुसरा ऑप्शन जर पाहिला तर पांढरा खडू म्हणजे खडू कुठला तर पांढरा खडू म्हणजे ते विशेष नाम. मुंबई विशेष नाम, शरद विशेष नाम, त्याच्यामुळे याचं उत्तर 1. क्वेश्चन नंबर 2, पाणी हे रिकामी जागा नाम आहे. ऑप्शन 1 समूहवाचक, 2 विशेष नाम, 3 पदार्थवाचक नाम, 4 सामान्य नाम, 5 यापैकी नाही. तर पाणी, पाणी जे आहे मित्रांनो हे आहे पदार्थवाचक नाम. ओके, पाणी हे पदार्थवाचक नाम आहे. आता जे पदार्थवाचक नाम आहे ना, हे एक सामान्य नामाचा प्रकार आहे. सामान्य नामाचा प्रकार आहे पदार्थवाचक नाम. सामान्य नामाचे आपण जर पाहिले तर त्याच्यामध्ये टोटल त्याचे जे प्रकार पडतात ते सामान्य नामाचे 2 प्रकार पडतात, एका समुदायवाचक आणि एका पदार्थवाचक. सामान्य नामाचे प्रकार. ओके, एक आहे समुदायवाचक, समुदायवाचक आणि एका पदार्थवाचक.
तर ते जे आहे हे आहे पदार्थवाचक नाम. तसं जर आपण पाहिलं तर नामाचे प्रकार किती? तर नामाचे प्रकार दोन आहेत. लक्षात घ्या, नामाचे प्रकार किती? नामाचे प्रकार दोन आहेत. एक धर्मीवाचक आणि धर्मवाचक अशा प्रकारे आहे. आपण ते पुढे बघूच, पुढे आपल्याला येणार आहे. तर पुढील नामाचा प्रकार ओळखा. नम्रता. ऑप्शन 1 सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम, पदार्थवाचक नाम, यापैकी नाही. तर नम्रतेवरनं आपल्याला भाव समजते, त्यामुळे भाववाचक नाम. ओके, उत्तर 2. प्रश्न क्रमांक 4, मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार आहेत? ऑप्शन 1 2, 4, 3, 5 यापैकी नाही. मोरा वाळंबेच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे नामाचे मुख्य प्रकार मित्रांनो दोन होतात. ओके, एक असतो धर्मीवाचक, एक असतो धर्मीवाचक, एक असतो धर्मीवाचक आणि जो दुसरा असतो त्याला आपण म्हणतो धर्मवाचक. धर्मवाचक. आता जो धर्मीवाचक आहे, या धर्मीवाचकाचे पुन्हा दोन प्रकार पडतात. धर्मीवाचकाचे दोन प्रकार कोणते आहेत? एका सामान्य नाम आणि दुसरा विशेष नाम. आणि धर्मवाचकाचा जो पडतो तो आहे भाववाचक नाम. ओके, अशा प्रकारे मराठीत नामाचे प्रकार तीन आहेत, पण मुख्य प्रकार दोन आहेत, धर्मीवाचक आणि धर्मवाचक. लक्षात घ्यायचं, उत्तर असेल 2. भरपूर मुलं यात कन्फ्यूज होतील, पण हा PYQ मध्ये आलेला एक मला जोपर्यंत माझं मला माहिती आहे, कंबाईनच्या मेन्समध्ये आलेला प्रश्न आहे की नामाचे मुख्य प्रकार किती, तर उत्तर 2 होतं. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात? तर सर्वनामाचे एकूण आहेत 6 प्रकार. 6 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे सामान्य सर्वनाम किंवा त्यालाच अनिश्चित सर्वनाम असं सुद्धा म्हणतात, आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. अशा प्रकारे सर्वनामाचे 6 प्रकार पडतात. सहावा क्वेश्चन बघा, पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? ऑप्शन 1 3, 2, 1, 4 यापैकी नाही. तर लक्षात ठेवा, पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार पडतात. ओके, त्याच्यामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असतो, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे 3 पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार आहेत. प्रथम पुरुषवाचक मध्ये मी आणि आम्ही येते. मी, आम्ही हे झालं प्रथम. त्याच्यानंतर तू आणि तुम्ही हे झालं द्वितीय, आणि तो, ती, ते, त्या, ती, तो, ती, ते, त्या आणि ती हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. अशा प्रकारे 3 पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार आहेत. सातवा क्वेश्चन, मराठीत एकूण रिकामी जागा सर्वनामे आहेत. मराठीत एकूण रिकामी जागा सर्वनामे आहेत. 6, 7, 8, 9 यापैकी नाही. तर उत्तर आहे 9. कोणकोणते आहेत? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः असे 9 सर्वनाम मराठीत आहेत. क्वेश्चन नंबर 8, जे पेरावे ते उगवते या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. ऑप्शन 1 पुरुषवाचक सर्वनाम, 2 आत्मवाचक सर्वनाम, 3 संबंधी सर्वनाम, 4 दर्शक सर्वनाम, 5 यापैकी नाही. तर याचं उत्तर असेल संबंधी सर्वनाम. ओके, संबंधी सर्वनामाचा जे पेरावे ते उगवते हे संबंधी सर्वनामाचे काही उदाहरण तुम्हाला सांगतो. जो तळे राखतो तो पाणी चाखतो. जी आधी पोहोचेल ती जिंकेल. जे, ते, जो, ती, जो, तो. वाक्यामध्ये अशा प्रकारची रचना जर दिसली तर डोळे बंद करून संबंधी सर्वनाम उत्तर मारायचं. पेपरमध्ये येऊ शकते, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, कोणी नाचत यावे सर्वनामाचा प्रकार ओळखा. कोणी नाचत यावे, कोणीच्या खाली अंडरलाईन आहे कोणी. ऑप्शन 1 पुरुषवाचक, 2 दर्शक, 3 अनिश्चित, 4 संबंधी, 5 यापैकी नाही. उत्तर असेल मित्रांनो अनिश्चित. लक्षात घ्या, ज्यालाच आपण सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असं सुद्धा म्हणतो. कोणी, कारण त्यातून कोणाचा बोध होत नाही, कोण आहे नेमकं समजत नाही, त्यामुळे अनिश्चित किंवा सामान्य आपण त्याला म्हणतो. कोणी नाचत यावे. 10वा क्वेश्चन, विशेषणाचे मुख्य प्रकार किती? 3, 4, 5, 6 यापैकी नाही. उत्तर आहे 3. तर विशेषणाचे मुख्य प्रकार 3 आहेत. एक आहे गुणविशेषण, दुसरा आहे संख्या विशेषण आणि तिसरा आहे सार्वनामिक विशेषण.
लक्षात घ्या, अशा प्रकारचे तीन याचे प्रकार आहेत विशेषणाचे: गुण विशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे तीन विशेषणाचे प्रकार आहेत. नेक्स्ट 11 नंबर क्वेश्चन, विशेषण हे रिकामी जागाच्या लिंग वचन प्रमाणे बदलते. ऑप्शन 1 नाम, 2 क्रियापद, 3 विशेष्य, 4 विशेषण, 5 यापैकी नाही. उत्तर आहे मित्रांनो विशेष्य. आता विशेष्य जे आहे, विशेषण हे जे आहे हे विशेष्यावर अवलंबून असतं, त्याला स्वतंत्र स्थान नसते. विशेषण जे असतं हे विशेषावर अवलंबून असतं, त्याला स्वतंत्र स्थान नसते. आता विशेष्य म्हणजे काय? तर विशेष्य म्हणजे ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. I repeat, ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. आता तुम्हाला हे पूर्ण शिकवण्यासाठी आता वेळ नाही आहे, तुम्ही हे दोन मोरा वाळंबीच्या पुस्तकामध्ये डिटेलमध्ये दिले, तुम्ही ते वाचू शकता. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12, कोल्हापुरी चप्पल हे रिकामी जागा विशेषण आहे. 1 धातू साधित, 2 नामसाधित, 3 अव्यय साधित, 4 समास घटित, 5 यापैकी नाही. तर कोल्हापुरी चप्पल याचं उत्तर आहे ऑप्शन 2 नामसाधित. आपण जर पाहिलं तर नामापासून तयार केलेल्या विशेषणांना नामसाधित विशेषण असं म्हणतात. नामापासून तयार होतं ते. जसं आपण पाहतो सातारी पेढे है ना, सातारी पेढे किंवा बनारसी बोरे, बनारसी बोरे किंवा नागपुरी संत्रे, हे जे प्रकार आहे हे नामसाधित विशेषणाचे, कारण त्यातून नाम त्याच्यात येते ना, कोल्हापूर नाम आहे, सातारा, बनारस, यातून ते विशेष त्यातून माहीत पडते, अच्छा कोल्हापूरची चप्पल, अच्छा बोरं कुठली तर बनारसची बोरं म्हणजे बनारसी बोरं, पेढे कुठले, अच्छा साताऱ्याचे पेढे, तर याच्यावरून आपल्याला समजते. त्याच्यामुळे नाम साधित विशेषण. नेक्स्ट, चौपदरी हे रिकामी जागा आहे. ऑप्शन 1 नाम, 2 क्रियापद, 3 सर्वनाम, 4 विशेषण, 5 यापैकी नाही. आता खूप सोपी प्रश्न आहे हा. चौपदरी याचं उत्तर आहे 4. चौपदरी हे काय विशेषण आहे आणि त्या विशेषणामध्ये सुद्धा आहे चौपदरी जे आहे संख्या विशेषणाचा भाग आहे. संख्या विशेषण, चौपदरी हा जो आहे हा संख्या विशेषणाचा भाग आहे.
आता संख्या विशेषणामध्ये हा आवृत्तीवाचक आहे. आवृत्तीवाचक जे काही विशेषणाचे प्रकार पडतात त्याच्यामध्ये संख्या विशेषण आणि त्याच्यामध्ये सुद्धा आवृत्तीवाचक संख्या विशेषणाचा प्रकार आहे. आपण जर पाहिलं तर संख्या विशेषणाचे 5 पोट प्रकार पडतात. एक आहे गणनावाचक, एक आहे क्रमवाचक, एक आहे आवृत्तीवाचक जो आपण बघितला चौपदरी, एक आहे पृथकत्ववाचक आणि एक आहे अनिश्चित. अनिश्चित. अशा प्रकारे हे संख्या विशेषणामध्ये आवृत्तीवाचकामध्ये पण 5 पोट प्रकार तुम्हाला सांगितलेत, लक्षात असू द्या. क्वेश्चन नंबर 14, आवृत्तीवाचक विशेषण कोणते? ऑप्शन 1 पहिला, 2 चौपट, 3 5 5, 4 काही, 5 यापैकी नाही. तर याचं उत्तर काय आहे? आता सांगितले चौपट. ओके, चौपदरी, चौपट हे सर्व कशाचे उदाहरण आहेत? हे आवृत्तीवाचकचे उदाहरण आहेत. जशी चौपट मुले, दसपट रुपये, दुहेरी रंग, द्विगुणित आनंद हे सर्व आवृत्तीवाचक आहे. ही जी विशेषण असतात ही संख्येची किती वेळा आवृत्ती झाली आहे हे दाखवतात. म्हणजे मुलं किती झाली तर 4 पट झाली, 4 वेळा आवृत्ती म्हणजे चौपट, दसपट, चौपदरी, दुपदरी है ना, अशा प्रकारे. 15 नंबर क्वेश्चन, साकल्यवाचक विशेषणचे उदाहरण ओळखा. ऑप्शन 1 उभयता, 2 1 1, 3 असले, 4 इतर, 5 यापैकी नाही. तर साकल्यवाचक विशेषण हे जे आहे गणनावाचक संख्या विशेषणाचाच प्रकार आहे साकल्यवाचक, आणि गणनावाचक जो आहे हा संख्या विशेषणाचा प्रकार आहे. साकल्यवाचकचं उदाहरण आहे जसे की दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी, त्याच्यामध्ये पूर्णच पूर्ण तो संच पूर्णच पूर्ण त्याच्यामध्ये पूर्ण त्या पूर्ण ग्रुप येतो. त्यामुळे याचं उत्तर असेल 1 उभयता म्हणजे दोघंही. ओके, साकल्यवाचक विशेषण लक्षात घ्या. साकल्यवाचक विशेषण हा गणनावाचक संख्या विशेषणाचा प्रकार आहे आणि गणनावाचक हा संख्या विशेषणाचा प्रकार आहे. ठीक आहे ना. क्वेश्चन नंबर 16, मराठीत लिंगानुसार बदलणारी किती सर्वनामे आहेत? मराठीत लिंगानुसार बदलणारी किती सर्वनामे आहेत?
3, 4, 5, 6 यापैकी नाही. उत्तर असेल 3. आता इथे मी तुम्हाला खूप महत्त्वाचा कन्सेप्ट समजून सांगत आहे. मराठीत आपण जर पाहिलं तर मूळ सर्वनाम 9 आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः असे 9 मूळ सर्वनाम आहेत. पण यातील लिंगानुसार बदलणारी आपण बघितले तर 3 आहेत लिंगानुसार. ती कोणती आहेत? एक आहे तो, दुसरा आहे हा आणि तिसरा आहे जो. हे 3 सर्वनामे अशी आहेत जी लिंगानुसार बदलतात. बघा, तो म्हटलं तर मुलगा, ती म्हटलं तर मुलगी आणि ते लोक म्हणजे भरपूर साऱ्या लोकांसाठी आपण ते वापरतो. तसंच हा साठी हा मुलगा, ही मुलगी आणि आपण हे सुद्धा वापरतो तर हे लोक असे आपण म्हणू शकतो. तसंच जो, जो सोबत जो, जो करेल तो भरेल, जी करेल ती भरेल, जे करतील ते भरतील. म्हणजे लिंगानुसार काय होतं ना, ते बदलत आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर जे असेल 3 असेल. ओके, तर हे पाठ करून घ्या की मराठीत लिंगानुसार बदलणारी 3 सर्वनामे आहेत. आता हे लिंगानुसार बदलणारी आहेत, तसेच वचनानुसार बदलणारी सुद्धा आहेत. लक्षात घ्या, वचनानुसार सुद्धा बदलतात, वचनानुसार. आणि वचनानुसार बदलणारी 5 सर्वनामे आहेत. मी तुम्हाला एक एक्स्ट्रा माहिती तुम्हाला देतोय. वचनानुसार बदलणारी 5 सर्वनामे आहेत. त्याच्यामध्ये मी, तू, तो, हा आणि जो. मी, तू, तो, हा आणि जो. बघा, 1, 2, 3, 4, 5. 5 ही वचनाप्रमाणे बदलणारी आहेत आणि 3 लिंगानुसार बदलणारी आहेत. आता वचनानुसार म्हणजे मी, मीच होते आम्ही, तूच होते तुम्ही, तोच होते तो, ती, तेचे ते, त्या, ती होते, हा, ही, हेच, हे, ह्या, ही होते, जो, जे, जीच, जे, ज्या, जी होते. ओके, अशा प्रकारे याच्यामध्ये चेंज येतो. लक्षात घ्या, याच्यावर प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं बारकाईने तुम्हाला सांगितलं. 17 नंबर क्वेश्चन, प्रत्ययरहित मूळ क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? धातू, विशेष्य, अधातू, नाम यापैकी नाही. उत्तर आहे धातू. खूप सोपी आहे, याच्यात काही एक्सप्लेनची आवश्यकता नाही. 18 नंबर क्वेश्चन, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद बरोबर काय? ऑप्शन 1 सकर्मक क्रियापद, 2 अकर्मक क्रियापद, 3 संयुक्त क्रियापद, 4 उभयविध क्रियापद, 5 यापैकी नाही.
तुम्हाला वाटत असेल गणित कसं आलं, पण हे गणित नाही, मराठी व्याकरणाचाच एक प्रकार आहे. याचं उत्तर असेल मित्रांनो संयुक्त क्रियापद. काय आहे? संयुक्त क्रियापद. तुम्हाला मी दोन वाक्य सांगतो. एक वाक्य आहे की क्रीडांगणावर मुले खेळू लागली. क्रीडांगणावर मुले खेळू लागली. आणि दुसरं वाक्य सांगतं की आपणही आता खेळू. आपणही आता खेळू. आपणही आता खेळू. ओके, तुम्हाला दोन वाक्य मी दिलेत. पहिल्या वाक्यामध्ये खेळू, दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा खेळू, असे दोन तुम्हाला दिसतात. पण पहिल्या वाक्यामध्ये जे खेळू जे आहे हे धातू साधित आहे. आपण जर म्हटलं क्रीडांगणावर मुले खेळू, तर क्रीडांगणावर मुले खेळू वाक्य पूर्ण होत नाही. पण खेळू लागली म्हटलं वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये लागली जे आहे हे सहाय्यक क्रियापद आहे मित्रांनो, आणि खेळू जो आहे हा धातू साधित आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये आपणही आता खेळू म्हणजे वाक्य पूर्ण झालं. आपणही आता खेळू वाक्य पूर्ण झालं. दुसऱ्या याच्यामध्ये ते क्रियापदाचं रूप घेत आहे खेळू, पण पहिल्या वाक्यामध्ये खेळू हे धातुसाधित रूप घेतात. आणि ज्या वाक्यामध्ये धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापद म्हणजे खेळू हे झालं धातुसाधित प्लस लागली हे झालं सहाय्यक क्रियापद, जेव्हा या दोघांची ॲडिशन होते त्या वाक्यात त्याला म्हणतात संयुक्त क्रियापद. ओके, त्याला काय म्हणतात? संयुक्त क्रियापद. हा तुम्हाला कन्सेप्ट सांगायचा होता, प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो, लक्षात घ्या. 19 नंबर प्रश्न, तो चेंडू लाथाडतो. तो चेंडू लाथाडतो. आता लाथाडतोच्या खाली अंडरलाईन आहे, कोणतं क्रियापद आहे तुम्हाला सांगायचं आहे. ऑप्शन 1 नाम साधित क्रियापद, 2 धातू साधित क्रियापद, 3 विशेषण साधित क्रियापद, 4 अव्यय साधित क्रियापद, 5 यापैकी नाही. तर 19 नंबरचा प्रश्न उत्तर आहे नाम साधित क्रियापद. नाम साधित क्रियापद. ओके, नाम साधित क्रियापद याचं उत्तर असेल. आता नाम साधित क्रियापद म्हणजे कसं, लाथ जे आहे ना, लाथ, लाथ हे ॲक्च्युली नाम आहे. त्या लाथपासनं लाथाडतो अशा प्रकारचं एक क्रियापद तयार झालं म्हणजे नामसाधित क्रियापद.
आपण जर पाहिलं जसं की तो संगणक हाताळतो, त्याच्यामध्ये हाताळतो काय झालं, हे सुद्धा नामसाधित क्रियापद झालं. नंतर आईचे डोळे पाणावले, याच्यामध्ये पाणावले काय, हे सुद्धा नामसाधित क्रियापद आहे, म्हणजे नामापासून तयार झालेले क्रियापद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खाववते क्रियापद ओळखा. प्रयोजक, सिद्ध, साधित, शक्य यापैकी नाही. उत्तर आहे शक्य. आता त्याला खाववते म्हणजे आता शक्य आहे त्याच्याकडून खाणं. आता मला पायऱ्या चढवतात म्हणजे ज्यातून कुठली क्रिया करण्याची शक्यता आता आपल्याला पूर्ण होताना दिसते त्याला शक्य क्रियापद असं आपण म्हणू शकतो. खाववते, झेपवते, है ना, अशा प्रकारचं. चला तर 20 प्रश्न झाले. तर नेक्स्ट आपला दुसरा भाग आहे म्हणजे शब्दसंग्रहाचा. 21 नंबरचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पावा. पावाचा समानार्थी ऑप्शन 1 अलगूज, 2 वेणू, 3 बासरी, 4 वरील सर्व, 5 यापैकी नाही. उत्तर असेल वरील सर्व. हे जे वरचे सर्व आहे, पावा म्हणजेच बासरी, पावा म्हणजेच वेणू. तुम्ही एक गाणं ऐकलं असेल, वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू, असं एक गाणं आहे. अलगूज, वेणू आणि बासरी हे सर्व म्हणजे पावा. याचा अर्थ एकच होते, पावा म्हणजे बासरी. 22 नंबरचा प्रश्न आहे उगला. उगलाचं तुम्हाला समानार्थी सांगायचं आहे. उगला म्हणजे गप्प. उगला म्हणजे गप्प. आता विरुद्धार्थी शब्द 23 नंबरचा प्रश्न आहे किंकर. किंकरचा अर्थ समानार्थी जर आपण पाहिला तर किंकर म्हणजे होते दास किंवा नोकर. आता दास किंवा नोकरचा विरुद्ध कुठला दिसतो आपल्याला? दास किंवा नोकरचा विरुद्ध आहे प्रशंसा आहे का, धवल आहे का, मालक आहे का, जाड की यापैकी नाही. तर दास नोकरचा विरुद्ध मालक, म्हणून किंकरचा विरुद्ध काय होतो? मालक. किंकरचा समानार्थी दास किंवा नोकर आणि किंकरचा विरुद्धार्थी हा आहे मालक. 24 नंबर प्रश्न आहे, घाशीराम कोतवाल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? घाशीराम कोतवाल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? हा प्रश्न सोडवण्याच्या आधी मी तुम्हाला एक स्टोरी थोडीशी समजून सांगतो, तुम्हाला एक आयडिया येईल. तर काय ना, 18व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये पेशव्यांच्या काळात घाशीराम कोतवाल हे एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व त्या काळात होतं. ते तेव्हाचे पुण्याचे पोलीस प्रमुख, म्हणजे त्याला आपण कोतवाल म्हणतो, तेव्हा त्याला कोतवाल म्हणायचे पोलीस प्रमुखाला. तर पुण्याचे पोलीस प्रमुख ते घाशीराम कोतवाल हा होता. आणि नाना फडणवीस तेव्हा पेशवे होते, त्यांनी त्याची नियुक्ती कोतवाल या पदावरती पुण्यामध्ये केली. त्याच्या राजवटीत काय झालं, जुलूम आणि दडपशाहीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेव्हा वाढ झाली. जुलूम आणि दडपशाहीचं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. त्यामुळे काय झालं, जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोष निर्माण झाला आणि त्याचाच अखेर त्याचा शेवट असा झाला की जनतेने त्याची निर्घृणपणे हत्या केली, जमावाने त्याला ठेचू ठेचू मारला. अशा प्रकारे हे घाशीराम कोतवालाची गोष्ट आहे. आणि या घाशीराम कोतवालांच्यावर एक नाटक सुद्धा एक लिहिलंय विजय तेंडुलकरांनी. असा हा घाशीराम कोतवाल 18व्या शतकाच्या उत्तरार्धातला, पेशवाईच्या काळातला. तर त्याचा अर्थ काय म्हणतात आपण क्वेश्चन कडे येऊ. घाशीराम कोतवाल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? पर्याय 1 अन्यायी कारकीर्द असणारा, 2 मूर्ख माणूस, 3 चैनबाज व्यक्ती, 4 अशक्त माणूस, 5 यापैकी नाही. तुम्हाला मी जे माहिती दिली त्याप्रमाणे अन्यायी कारकीर्द असणारा माणूस ज्याचा शेवट वाईट झाला तो घाशीराम कोतवाल. 25 नंबरचा प्रश्न, मेंढरांचा काय असतो? मेंढरांचा काय असतो? तर मेंढरांचा मित्रांनो ताफा असतो का, कळप असतो का, चवळ असते का, मेंढरांचं मंडळ असते का? हे पाचवा ऑप्शन यापैकी नाही. तर मेंढरांचा असतो मित्रांनो कळप. हे समूहदर्शक शब्द आहे. मेंढरांचा काय असतो? कळप. जसं आपण पाहिलं तर माणसांचा जमाव असतो, मेंढ्यांचा कळप असतो, पक्ष्यांचा थवा असतो, हरिणांचा सुद्धा कळप असतो, त्यानंतर माकडांची टोळी असते, आपलं जे ऊस असतो ना, ऊस असेल किंवा मोडी जे असतं त्याचं काय असतं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं. फुलांचा गुच्छ असतो, हत्तीचा सुद्धा कळप असतो, नारळाची ढीग असते, द्राक्षांचा घड असतो, मडक्यांची उतरंड असते, विटांचा आणि कलिंगडाची ढीग, विटांचा आणि कलिंगडाचा ढीग असतो, दुर्वाची जुडी असते, मुलांचा घोळका असतो, गवताची गंजी असते, शिपायांची पलटण असते, नाण्यांची चळत असते. लक्षात घ्या, नाण्यांची चळत असते. अशा प्रकारे काही समूहदर्शक शब्द मी तुम्हाला सांगितले. अपेक्षा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आमचं Telegram channel join करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र. नमस्कार विद्यार्थी.